नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता, दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी अर्धापूर येथील आठवडी बाजारामध्ये सौ लताबाई नागनाथ घोरपडे, राहणार निमगाव, यांचे पाच हजार रुपये अ, हरवले होते. परंतु गस्तवर असलेल्या कॉने head police head constable Bodemwad, police head constable Ghorpade व एल पी सी गवळी इंदुबाई यांना सापडले असता त्यांनी आज रोजी अर्धापूर पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक कदम सर यांच्या नेतृत्वात अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक ढेमकेवाड सर यांच्या हस्ते परत करण्यात आले.
तुमचे पैसे कसे व किती गेले होते?
मी बाजारात आली होती तर माझे पाच हजार ते गेले ते पाकिट पाडलं होत पडलं होतं याच्यामध्ये जर बाजारामध्ये. शुक्रवार होता तर हरवला होता, तर मी पोलीस स्टेशनमध्ये आलते, तर सांगितल्यानं माझं पाकिट हुडकून दिले.
का कोण्या गावचे आहेत तुम्ही? काय नाव पूर्ण?
मी राहणार लिमगाव. लता नागनाथ घोरपडे.
काय वाटते पैसे परत मिळाल्यावरती?
आनंद झाला. दिवाळी.
त्या दिवशी काय वाटत होत?
त्या दिवशी लढत होते.
आज काय वाटतंय?
आता आनंद वाटते. दिवाळी चांगली झाली ना माझी. पैसे मिळवून दिल्याबद्दल या पोलिसांचं सगळं अभिनंदन करते मी.
आज पोलीस स्टेशन अर्धापूर येथून ज्या महिलेंना रक्कम परत केलेली आहे, त्या बाबतीमध्ये आपण अधिकची माहिती काय द्या?
अ, दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारचा अर्धापूरचा अ, अर्धापूरचा शुक्रवारचा बाजार असल्याने निमगाव येथील लता नागनाथ घोरपडे ह्या आठवडी बाजार करण्याकरिता अर्धापूर अर्धापूर आठवडी बाजारामध्ये आल्या होत्या. त्यांचं बाजार कर बाजार करीत असताना त्यांच्या प- त्यांची पर्स, त्याच्यामध्ये पाच हजार रुपये आणि एक आधार कार्ड हे <clears throat> गहाळ झाल्याबद्दल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट केला होता. पण आमच्या पोलीस स्टेशनच्या आठवडी बाजारात नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करणारे प्रकाश बोदेमोड <clears throat> आणि अ, संजय घोरपडे व इंदू गवळी ह्या त्या दिवशी अ, आठवडी बाजारामध्ये काही <clears throat> कोणाचे पैसे चोरी जाऊ नये किंवा चोरी होऊ नये या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना त्यांना ते- त्या महिलेचं, म्हणजे त्या महिलेचं होतं हे माहीत नव्हतं, परंतु एक पर्स आणि त्यामध्ये ती- त्या महिलेचं आधार कार्ड आणि पाच हजार रुपये कॅश अशी मिळून आली. त्यांनी आधार कार्डवरून <clears throat> त्या महिलेला संपर्क करून आज दिनांक वीस दहा दोन हजार रोजी त्यांना पोलीस स्टेशन येथे बोलावून त्यांचे रोख पाच हजार रुपये व आधार कार्ड व पर्स त्यांना परत देण्यात आली आहे.